तर चला आता आपली बस झालेली आहे चालू. तर आता इकडनं गाडी बाहेर काढायची मोठी तकलीफ आहे. वडापावसाठी थांबलेले. आमचा बसवाला तापलाय मजबूत, नुसता ओव्हरटेक मारतोय. तर कसं काय, नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ ही स्पेशल बनते. तर आपण आता परत हा आपल्या साईबाबा मंदिराजवळ. तर हे पोरं आले. तर मी सांगतो आजचं काय, तर थंबनेल बघितला असाल तर ओळखला असाल की आता आम्ही लोकं जातोय नाशिकला. हंडी झाली तरी पण आपली सलामी आहे तिकडे. तर हंडीसाठी आपल्याला बोलवलं आहे नाशिकला. तर आजची पूर्ण जर्नी आमची नाशिकपर्यंतची असेल. तर सगळे परत रेडी झाले, सर्व निघतात आहेत. तर आता आमचे प्रशिक्षक आहेत, अक्कू आहे, आम्ही निघालो, आमचे बड्डे बॉय आहे. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावा, भावाचा बड्डे आज. तर हा बटार नाशिकमध्ये जेरूबाय जेरूबाय बेसवाला हम लोग का भक्कम बेसवाला हम लोग का जेरूबाय.
एकदम बेस्ट वाला आहे, कडक आहे आम्ही.
तर चला आता ही व्हिडिओ असेल आपली नाशिकपर्यंत जायपर्यंत. आता 2 पार्ट बनतील किंवा एक पार्ट बनेल, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता निघूया आपण. विशाल नाशिकला जातोय, कसा वाटतोय?
खूप छान वाटतंय. पहिल्यांदाच आम्ही कुठेतरी बाहेर जातोय, कोणीतरी आम्हाला आमंत्रण केलंय, तर आम्ही तिकडे चाललो आहे आज नाशिकला. पुढे तुम्ही बघालच तिकडे जाऊन काय होणार आणि काय नाही.
तर चला भेटूया नाशिकमध्ये सर्व. तर आता आलो आम्ही रोडवरती. तर इकडे आपल्या ह्या 2 बस लागल्यात, ही एक बस आहे, त्या पुढची एक बस आहे. तर अर्धे अर्धे लोक आतमध्ये बसलेत ऑलरेडी. एका बसमध्ये सर्व असे सर्व बसलेत, पॅक झालेत. तर आता ही एक बस भरायची बाकी आहे, बाकी सर्व भरलेत.
हाय गाईज, भावा एक नंबर, एकदम एवढा प्राऊड फील होता ना आम्हाला.
कसं वाटतंय नाशिकला जाताना?
आमची गँग पूर्ण आता इथे. नको भावा, उलटी करीन मी आतमध्ये.
नाशिक जातोय बंड्या ग्रुप, बंड्या कॅप्टन कॅप्टन इकडे आहे. हे या लड्डूला बघा, जोश बघा किती नाशिकला जायचा, त्यापेक्षा मोठी वजन बॅग घेऊन चाललाय. आता आपण आपल्या साईबाबा मंदिरात पाया वगैरे पडून परत बसच्याकडे जाऊया आणि तिकडनं मग सर्व निघूया नाशिकसाठी.
ए, रुको रुको रुको.
कोतवाडी का आशिक जा रहा है नाशिक.
तर चला, आता आपली बस झालेली आहे चालू आणि आपल्या बसमध्ये एवढी गँग आहे आता, हे सर्व बसलेले. हा त्याच्यात हा हे घे. हर्ष पण आहे इथे बसलाय. तर हे असे एवढ्या बसलेले आहेत. चलो
गोविंदा रे गोविंदा.
चलो नाशिक. ढोलकी पण आली आपली ढोलकी. तर आपली बस आता निघाली आहे. आपण निघालो बसमधून सर्वजण. आता सीधा जायचं आहे नाशिकला बसमधून. तर बसमध्ये काय मजा होणार आहे सर्व बघायला भेटणार तुम्हाला. तर आता इकडनं गाडी बाहेर काढायची मोठी तकलीफ आहे. तर बघूया आता सर्वजण उतरतात खाली, कारण की बस खूप मोठी आणि गल्लीतून बाहेर निघणं तर जरा सीन आहे.
मालवण पाण्यामध्ये
कानामध्ये किल्ला शिवाजी आत कसा शिरला?
शिरला तर शिरला, त्याला भेटला कोण?
कोण?
हर्ष. काय बोलतो?
तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है. किसी और की, तुझे देखता कोई और है.
शिरला तर शिरला, त्याला भेटला कोण? बाजे. काय बोलतो?
काय बोलतो?
डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे, अरे
शिव शंभो बाजे.
डम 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 डमरू बाजे.
<laughs>
आता जरा आम्ही लोक विक्रोळीला थांबलोय, अजून सरप्राईज येतो आपल्यासाठी एक. आपली एक बस थांबले, एक बस पुढे गेले. आता
भाऊ येतोय, त्यासाठी आम्ही गाडी थांबवली.
एक जण येतोय, सरप्राईज आहे. पुढे बघा व्हिडिओमध्ये कोण येतोय ते. ते बाकीचे बसले अजून.
येतोय.
ये ब्रो, बदाम बोलते, बदाम किधर जा रे?
नाशिक, मुंबई के आशिक सब जा रहे नाशिक.
आणि हा आहे सरप्राईज, welcome to Sainath. तर आता आम्ही आलो भिवंडीच्या पुढे आहे. तर वीरू काय बोला तुला, बोल आता काय बोलायचं होतं? काय नाही बोलत होतं. ह्या बघ, ह्या दोन बस आपल्या थांबल्यात, थोडा नाश्ता करायला थांबलोय. इथे वडापाव वगैरे तिकडे आहे चालू. अरे कुठे होतात तुम्ही यार? तर हे लोक आपल्या तिकडे
4 वाजलेले आहेत, तर आम्हाला दुपारी जेवण भेटलेलं नाही, तर आम्ही इकडे आता वडापाव शोधलेत. आम्ही इकडे वडापाव 200 वडापाव सांगलेत मुलांना, तर बघूया दोन दोन गाव आम्ही आता पुढे जाऊ.
ओके ठीक आहे. आता ऊन पण खूप आहे, खूप गरमी आहे,
आमची लहान मुलं पण खूप बिचारी थकली आहेत, चेहरे बघू शकता तुम्ही कशी झालेत.
थकलेत बिचारे. तर चला इथे आता वडापावची सोय केलेली आहे, थोडा वडापाव वगैरे खाऊन मग आपण निघूया पुढे. पेलवान बघताय, पेलवान हालत बघा. नेचर बघा किती मस्त आलाय, नेचर पूर्ण भरलेलं आहे एकदम. हे आपल्या बस उभ्या आहे तिकडे. आता इथे वडापावचा हे आहे, तर वडापाव खातात सर्व फ्रेश बिश होऊन. अर्ध्यांना भूक लागले तर तिकडे चटरपटर खातात. तर आता खाऊन निघूया आपण इकडनं. तर नाशिकला जातो, आपल्याला ना हंडीची सलामी आहे ना, तर तिकडे बोलवलं आहे. तर सर्व पोरं तर आपली आले नाहीत जेवढी हंडीच्या दिवशी होते, कारण की सॅटर्डे आहे, तर अर्धे ते त्यामधले कामाला वगैरे गेलेत. आता जेवढे आलेत कमीत कमी 80-90 लोकं, तर आम्ही त्यांच्यामध्ये जातो आहे. तर पुढे भेटूया नाशिकमध्ये. आता थोडं ट्रॅव्हलिंग कशी करतो ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला बघूया पुढे आपण. हे वडापावसाठी थांबलेले,
पाहुणा आल्यात, मंडळा पाहुणा आल्यात, थांबले सर्व थांबलेत वडापावसाठी.
हे सर्व थांबलेत पावसाठी.
मंडळाने खर्च केला वडापाव.
वडापाव
बिना पावचे वडे भेटतात आपल्याकडे. राईस खाओ.
आता वडापावने पोट नाही भरला म्हणून आम्ही थांबलो खायला. आता बाजूच्या हॉटेलमध्ये आलो खायला. तर लॉली स्पॉन्सर करतो आम्हाला. तर आता खाऊन घेऊया आपण, चला. आता आमचा नाश्ता वगैरे सर्व झाला, आता परत निघतोय जायला. बसमध्ये आले सर्व. हा बसू दे, बसू दे, आले सर्व बसमध्ये.
येस, आम्ही आलो सगळेजण.
तर आता आपण परत निघूया, चला.
तर आता निघालोय आपण परत. आता आपण आहे नाशिकच्या रस्त्यावरती, हायवेवरती फुल सुसाट ड्रायव्हर फॉर्म मध्ये आमचा फुल सुसाट गाडी चालवतोय, काय ऐकत नाही. आणि आम्ही कॅबिन मध्ये बसलो इकडे सगळे. डोक्या मागे बसलाय आरामात सुखाने आणि आपण रपटवतो नुसता ड्रायव्हर आपला. हे बघा सर्व झाले आडवे आमलेट एकदम थकले थकले थकले. हा बघा कसे झोपलेत बघा, सर्व आमलेट झाले. चला चालू. भाई काय रिॲक्शन दिला याने, एक नंबर. सवाल उल्लन कडा का झोप उडाली, उडाली का बाबा झोप. आमचा बसवाला तापलाय मजबूत, नुसता ओव्हरटेक मारतोय. संध्याकाळ झाली, 7 वाजले. थोडा नाईट व्ह्यू मध्ये व्हिडिओ चालू झाली आपली. तर तिकडनं आहे ना ऑर्गनायझरचा फोन आलेला, आम्ही आता पोहोचत आलो, 5 मिनिटा 15 मिनिटामध्ये पोहोचू. तर सगळे नुसते कपडे चेंज करायला लागलेत, हे साईनाथची टी शर्ट घालायला लागलेत सर्व. सब साईनाथ वाला भी टी शर्ट पहनने वाले. हे बघ, साईनाथच्या टी शर्ट. तर अशा प्रकारे आमचा नाशिकमध्ये आगमन झालेलं आहे. तर कसं वाटतं नाशिकमध्ये येऊन?
खूप छान वाटते आज.
आज नाशिकमध्ये
आज सक्सेस करू आम्ही नाशिकला येऊन आमचं नाव मुंबईचा.
आज मुंबईचं नाव सक्सेस करायला साईनाथवाले आपले सर्व नाशिकमध्ये आलेत. मुंबई गाजवून झाली, आता नाशिक गाजवायला आले आम्ही लोक सर्व. तुम्ही बघू शकता सर्व झालं. आता आपण नाशिकमध्ये आहे. नाशिकला लावायचे 7 तर आमचा प्रसाद आला आमच्यासोबत, लकी चाम आहे आमचा. तर आपण आता पोहोचलो इकडे. हे बघा इकडे अंडी लागले. तर जसे आपण उतरलो आहेत ना त्या सर्वांनी ना बघा ह्या टी शर्ट घातल्यात, ह्या टी शर्ट चेंज केल्यात, ह्या टी शर्ट चेंज केल्यात. मी तेवढी नाही केले कारण की आपण जरा ब्लॉगर आहे ना. तर आपल्या इथे जरा नाश्ता वगैरेची सोय केली आहे इकडे ऑर्गनायझरनी. तर इकडे सर्व नाश्ता आहे, इथे टेबल वगैरे लावलेत सर्व आपल्यासाठी. तर आपली पोरं लहान पोरं इकडे बसलेत सर्व. त्यानंतरला तर बाकी एक एक करून सर्व येतात आहेत.
पथक.
बंड्या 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 बंड्या.
हा, तसे आपले सर्व साईनाथवाले आलेले आहेत. तर सर्व एक एक करून आता ना इथे आपल्या नाश्त्याची सर्व सोय आहे. सर्व एक एक करून आता ना नाश्ता करायला बसतील, टेबल पकडून बसतील सर्वजण. तर चला पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. आता इकडे नाशिकला पोहोचलो, काय काय धमाल होते, श्री साईनाथवाले काय काय धमाल करतात तुम्हाला सर्व बघायला भेटेल. तर अशी सर्वांची आपल्या पोरांची लाईन लागले शिस्तबद्ध असे सर्व. पहिला नाश्ता करायचा आहे, नंतर मग आपल्याला हंडीच्या सलामी द्यायचे. हा, नवीन टी शर्ट भेटले सर्वांना. तर चला आता सर्व नाश्ता करून घ्या मस्त. हा हा, ये साईनाथवाले. आपण बघ हा बॉक्स घेतलाय. आता बॉक्समध्ये मेन्यू काय आहे ते बघूया. बंडा ग्रुप बसला तर बंडा ग्रुपचा मेन्यू, हा बंडा ग्रुपचा कॅप्टन इकडे. आता त्यामध्ये 2 ढोकला, 1 समोसा, 2 जलेबी आणि 2 मिरची आहे. हा, 3 मिरची आहेत. तर खाऊन घेऊया आता आपण सर्व. चला मी पण आता थोडा खाऊन घेतो. तर आम्ही लोक आता निघालो सर्व. हे बघा हे सर्व आता आपण आपल्याला ना तिथे आवाज दिलाय, तर निघालो आता पुढे जाऊया. दोन दोन करून सर्वजण येतात आहेत. हे बघा,
आता मोबाईल ठेव ना.
अरे हे पण बोलायची गरज होती काय आता सर्व. हा आता ही सर्व साईनाथची पोरं.
मला पण येऊ दे.
हा हा
हाय
हाय, चलो साईनाथ वाले चलते रहो, चलते रहो, साईनाथ वाले चलते रहो, चलते रहो.
चाललोय.
चला हे सर्व साईनाथ वाली पोरं आपले आहेत, सर्व निघाले पोरं.
शाबास.
7 तर लावायचे आम्हाला 7 तर.
नाशिकमध्ये येऊन 70, नाशिकमध्ये येऊन 70. चला कडक 70, नाशिकमध्ये कडक 70. तिथं आहे बॅगेमध्ये
चला बेटा, बॅग में डाल. साईनाथ गोविंदा पथक
साईनाथ गोविंदा पथक, साईनाथ गोविंदा पथक, साईनाथ गोविंदा पथक, साईनाथ वाले, साईनाथ वाले.
नाशिक.
नाशिक, नाशिकमध्ये आले, नाशिकवाले, नाशिकमध्ये नेहरूबाय, नाशिक, नाशिक गोटाबाय, नाशिक, नाशिक, यो नाशिक, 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 नाशिक दौरा.
7 थरांची दहीहंडी आणि त्याला सलामी देण्याचं काम होणार आहे. सलामी दिल्यावर सगळ्यांनी एकच गजर करायचा आहे. GK sound यांची इथे आपल्याला सेवा मिळत आहे. GK sound पब्लिकने मागे सरकायचं आहे जरा. स्टेजवरून गर्दी कमी करायची. हॅलो
आता थर लागायला सुरुवात झालेत आपले.
हॅलो, आता थोड्याच वेळामध्ये सलामी देण्याचा कार्यक्रम होतोय. एकावर एक थर चढले जात आहेत. अतिशय जोखमीचं काम आहे, अतिशय नियोजनपूर्वक हे काम केलं जात आहे. अतिशय मेहनत आणि अनेक वर्षांचा सराव असतो तेव्हा आपल्याला अशी ही शिस्तबद्ध आखणी आणि मांडणी पाहायला मिळते.
कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं. अरे बोल बजरंग, बोल बजरंग, ओम साई जय साई असा अजून गजर करायचा आहे. ओम साई.
बंडू शेठ दळवी आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये.
आणि वैशालीताई दळवींचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की आपण समाजकारणामध्ये काम करत असताना शिवसेनेला अभिप्रेत असलेलं काम आपल्या माध्यमातून होतोय.
आता आहे ना, आता आपण मटकी फोडणार आहोत.
आपण चळवळीत काम करणारे कार्यकर्ता आहे. निश्चितपणाने पक्ष शिवसेना आपल्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या राजकीय सामाजिक महत्वाकांक्षा ज्या ज्या असतील त्या पूर्ण करण्याची निश्चितपणाने जबाबदारी तुमची आणि आमची राहणार आहे. या पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
आता आपल्याला 2 सलामी झाला, एक 7 थर आणि एक 6 थर. तर आता ना हंडी खाली घेतली, तर 6 थराने आपण हंडी फोडणार आहोत. तर ही आपली तिसरी सलामी नसेल, तिसऱ्यांदा आपण हंडी फोडणार आहे. काय गोलू लड्डू, काय नाशिक सीधा मुंबई का आशिक आया नाशिक. ए
और थोड़ा नीचे, हल्का सा और थोड़ा नीचे लो भैया, और थोड़ा नीचे. ओके, बस बस भैया बस, स्टॉप स्टॉप कर देना. Thank you very much.
Sudhakar भाऊ बडगुजर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते ही ट्रॉफी या गोविंदा पथकाला द्यावी. दहीहंडी उत्सव 2024 साईनाथ गोविंदा पथक सांताक्रूज, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर.
यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारताना बंडू शेठ दळवी, वैशालीताई दळवी आयोजित दहीहंडी उत्सवाची ट्रॉफी सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या हस्ते देताना छत्रपती शिवाजी महाराज की. वंदनीय हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी.
चिल्लर पार्टी सर्व जेवायला बसले.
तुम्ही पण या खायला.
हा बघा बघा बकासूर बघा, बघा बकासूर बघा, ए बकासूर, हा बकासूर, ए
या जेवायला सर्वांनी, या जेवायला.
जेवा जेवा सर्व. लॉली लॉली दादा जेवतोय, लॉली दादा, हा लॉली दादा जेवतोय जेवतोय जेवतोय. अरे ब्रिजेश दादा जेवतोय. अरे बापू बापू जेवतोय. हा खांडेकर भावा चुवा हा केलंय केलंय.
जुगलला सबस्क्राईब करा.
अरे शूटर तुझे एकटे घुमवतो मी, शूटर 4 शूटर जेवतोय.
भाई लगे ना भाई साथ.
हा लागले ना 7, लागले लागले. जॉय वरचे मानकरी पहिला आले बोले. जॉय दादा, जॉय दादा पहिल्यांदा पडून नंतर उठताना कसा वाटला? थोडा पाय सरला जॉय दादाचा. प्रशांत दादा, प्रशांत पूर्ण येल्लो येल्लो झाला, व्हाईट किट येल्लो करून टाकले बघ.
ही सवय आहे साईनाथची, परत उठून आम्ही पडून परत उठायची सवय साईनाथचीच आहे आणि कडक लावायची साईनाथची सवयच आहे आपली.
हा कडक एकदम. एवन केने पवन केने एवन कसं वाटतं जेवताना? जेवण कसं आहे नाशिकचा? चांगला जेवण आहे. नाशिकची पोरगी पाहिजे. कसम्या हिरो कसं वाटतंय? हाडास हाडास फक्त हाडास. तर अशा प्रकारे आपले नाशिकमध्ये पण एक 7 थराची सलामी, एक 6 थराची सलामी आणि 5 थराने आपण हंडी फोडलेली आहे. आणि आता आम्ही लोक सर्व निघतोय. आता जेवायचा बाकी आहे, जेवण झाला की सर्व परत मुंबईला निघणार आम्ही लोक रात्रीच, आणि सकाळी मुंबईमध्ये टच होणार. तर ही फक्त इकडे ना आम्ही लोक 7 थराची सलामी मारायला आलेलो, खास मुंबईवरून आपल्याला बोलवलं श्री साईनाथ गोविंदा पथकाला. तर येऊन इथं खूप मजा आली, पब्लिकचा रिस्पॉन्स पण खूप चांगला भेटला आम्हाला. आणि जसं की तुम्ही बघितलात पार्टी मस्त एकदम सेटअप वगैरे केलेला. तर आता ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर व्हिडिओ तर ही स्टॉप केलेली, पण मला एक सांगायचं होता की स्पेशल thanks सर्व नाशिकवाल्यांना. इकडे आल्यापासून जो आम्हाला गेस्चर भेटला ना, म्हणजे मानसन्मान भेटला, तो खूप चांगला होता. इकडे सोय वगैरे जी जेवढी केलेली ना एकदम पद्धतशीर, कार्यक्रम एकदम मस्त आला. तर आणि आम्हाला पण चांगला वाटला. आल्यावर सर्व नाश्त्याची सोय वगैरे झाली, त्यानंतर मग आता जेवण वगैरे पण सर्व प्रॉपर आहे. आणि जेव्हा आम्ही लोक हंडी लावत होतो तेव्हा आजूबाजूनी सपोर्ट पण चांगला आला थर लावताना, तर ते बघून पण चांगला वाटलं. तर thank you so much आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल. आणि व्हिडिओ बघितले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, thank you.